तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतिभाव ज्योतिबा फुले, धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे मुक्तिदाते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई आणि भीमाई या आपल्या श्रद्धास्थांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेचे विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, सुरू असलेला वंदनेचा उपक्रम तीनशे सातवी वंदना नुकतीच संपन्न झाली आहे. आपण अतिशय श्रद्धावान उपासक आणि उपासिका म्हणून या ठिकाणी उपस्थित झाला आणि वंदनेच्या कार्यक्रमात सहभागी झाला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आताच हा उपक्रम जो सुरू आहे, आपला मागच्या आठवड्यात तुमची भेट घेऊन त्यांनी वंदनेची तारीख ठरवली, बरोबर आहे? कुणाच्या मार्फत ही हे तुम्हालाही माहीत नसावं. मातृसंस्था म्हणून भारतीय बौद्ध महासभा आहे. कुणाची संस्था आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संस्था आहे. तिचा उद्देश काय आहे? धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे. आणि आता वर्षावासाच्या या पर्वात सर्वच विहार वर्षावास आहे म्हणून मोठ्या प्रमाणात उपस्थितीने भरले असतात. त्यातही तुम्हालाच माहित आहे कोणता वर्ग जास्त आहे, इकडला की इकडला वर्ग जास्त असते? कोणता वर्ग? पुरुष वर्ग कुठे जातो मग? सांगण्याचं तात्पर्य लक्षात घ्या. धम्माचा प्रचार आणि प्रसार ही धम्मरथाची दोन चाके आहेत, स्त्री आणि पुरुष. हे दोघेही सोबत असल्याशिवाय हा रथ पुढे जाऊ शकत नाही. नुकताच आता उद्या परवा अडुसष्टावा धम्मचक्र प्रवर्तन दिन आपण साजरा करणार आहोत. बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि आपल्या जीवनाचं माती सम जीवनाचं सोनं होऊन गेलं. आणि म्हणूनच मग धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे याची आपण जाणीव ठेवा. तुमच्या कितीही संस्था असतील पण तुम्ही प्रामाणिकपणे सांगा की तुम्ही बाबासाहेबांच्या संस्थेचं काम करता का?
करत असाल तर हात वर करून मला कोणीतरी सांगावं की सर आम्ही करतोय बाबासाहेबांच्या संस्थेचं काम. सर्वच जण म्हणतात आम्ही करतो, पण कोणीही बाबासाहेबांच्या संस्थेचं काम करत नाही. बाबासाहेबांच्या संस्थेला दोन पैसे द्यायची तयारी आहे का आपली? दिले का कधी दोन पैसे भारतीय बौद्ध महासभेला? तुमच्या घरात वृत्तपत्र असतील, पेपर असतील, बाबासाहेबांचा पेपर किती लोकांकडे आहे? एकही लोकांकडे नाही आहे. मग काय देणार आहोत आपण? कशी परतफेड करणार आहोत आपण? विचार करा. धम्मयान नावाचं मासिक असते बाबासाहेबांच्या चळवळीचं, जे बाबासाहेबांच्या राजगृहातून आंबेडकर भवनातून प्रसिद्ध होत असते. फक्त वर्षाचे दोनशे पन्नास रुपये भरायचे असतात, बाराही महिने तुमच्यापर्यंत पोहोचते. मदत कुणाला होते? मदत होते आंबेडकरी चळवळीला, बाबासाहेबांच्या संस्थांना, बाबासाहेबांच्या चळवळीला. आहे का कुणाच्या घरी? आहे कुणाच्या घरी? नाही आहे. काय तर आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहोत. सांगायला खूप चांगलं वाटतं, पण प्रत्यक्ष आम्ही कुठल्याही प्रकारचं असलं कार्य करत नाहीये. प्रबुद्ध भारत नावाचा पाक्षिक पाक्षिक आहे. प्रबुद्ध भारत देखील आपल्याकडे आता नाही आहे, कारण आम्ही त्याची वर्गणीच भरायला तयार नाही आहोत. याची जाणीव आपण ठेवावी. भारतीय बौद्ध महासभेचा उद्देशच तो आहे की बाबासाहेबांच्या संस्थांचं, बाबासाहेबांच्या कार्यांचं प्रचार आणि प्रसार तुमच्यापर्यंत पोहोचवणे. याच्यासाठी हा एवढा मोठा अट्टाहास आहे, आमचा आटापिटा आहे. दर रविवारी आमची एवढी लोक सकाळी आठ वाजता बाबासाहेबांना मानवंदना देतात आणि तुमच्या विहारापर्यंत पोहोचतात. एक रविवार एक विहार, चांगला आहे का उपक्रम? एक रविवार एक विहार, आणि तिथे जाऊन वंदना होते. हा उपक्रम आता किती किती वर्ष झाले? आठवं वर्ष लागलं आम्हाला, आठवं वर्ष. तीनशे सात वंदना झाल्या, आजची वंदना तीनशे सातवी. आणि म्हणून तुम्हाला देखील विनंती विनंती आहे की विचार करा, विचार करा. कारण आताच आमच्या शेंडे सरांनी सांगितलं, आजचा चर्चेचा विषय होता रमाईचं योगदान. रमाईचं योगदान तुमच्या आणि माझ्या जीवनात किती मोठं आहे. भीमराव होते दिव्याच्या समान, पण त्या दिव्याची रमावात होती. एवढं महत्व, एवढं महात्म्य कुणाचं आहे? रमाईचं आहे. सिद्धार्थ बुद्धाचा आपण इतिहास पाहिला, यशोधरेच्या त्यागातून सिद्धार्थ बुद्ध झाले, बरोबर आहे.
जिजाऊच्या त्यागातून, मा जिजाऊच्या त्यागातून शिवबा छत्रपती झाले. क्रांती ज्योती सावित्रीच्या त्यागातून ज्योतिबा महात्मा झाले आणि रमाईच्या त्यागातून डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर झाले. हा खऱ्या अर्थानं हा खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीचा जागर आहे. आता अलीकडे सर्व स्त्री शक्तीचा जागर सुरू आहे. कोणी वाघावर बसून, कोणी घोड्यावर बसून, या सर्व स्त्री शक्तीचा जागर आहे. पण खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं ज्यांचा त्याग आहे त्यांच्याबद्दल कोणीच बोलायला तयार नाही आहे. जिजाऊ सांगायला कोणी तयार आहेत का? नाही. यशोधरा सांगायला कोणी तयार आहेत का? नाही. रमाई सांगायला, सावित्रीबाई सांगायला, या खऱ्या अर्थानं तुमच्या आणि आपल्या भाग्यविधात्या स्त्रिया आहेत, त्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं आज आपल्याला हे चांगलं जीवन जगायला मिळत आहे. याची जाणीव आपण आपल्यापर्यंतच ठेवू नका. ठिकठिकाणी जाऊन हे कार्य अतिशय मोलाचं आहे. ते कार्य करण्यात तुमचा वेळ खर्च झाला हे ठरलेलंच आहे आपलं. वर्षावास संपेल, काय म्हणते प्रसाद घ्या, नाही मैत्री भावनेचा तीन महिन्यापर्यंत काय चाललं काय नाही त्यांचं त्यांना माहित होतं. आणि शेवटी प्रसाद घ्या करता करता साऱ्या मूल्याला आपण काय घालतो? प्रसाद, जेवण आहे, महाप्रसाद नाही का? काय फरक आहे का आपण त्यांच्यात? काहीच फरक नाही. म्हणून कमीत कमी जे चांगलं आहे ते करण्याचा प्रयत्न करा. बाबासाहेबांच्या दाखवलेला मार्ग आहे भगवान बुद्धाचा अडीच हजार वर्षापासून तो याही पुढे चालतच राहील. वर्षावास काही भारतामध्येच आहे का? जगातल्या साऱ्याच बौद्ध राष्ट्रांमध्ये वर्षावासाचे कार्यक्रम आहेत. फक्त फरक एवढाच आहे की आपल्याकडे तुम्ही फक्त इथे येता, ग्रंथ वाचन करता, आमचा एक वर्ग राहत नाही. स्वागत आहे तुमचं सर्वांचं. आज तुम्ही उपस्थित झालात, विशेषतः तरुण वर्ग उपस्थित झालात, त्यांचंही स्वागत आहे. समजून घ्या मित्रांनो, समजून घ्या कोणत्या दिशेने आपल्याला जायचं आहे. बाबासाहेबांना खरोखर समजून घ्यायचं असेल तर बाबासाहेबांच्या जीवनात रमाईचा त्याग, बॅरिस्टर साहेबाचे चार चार लेकरं कशासाठी मी मरण पावले, कशामुळे? अरे वेळेवर औषध नाही मिळालं. गंगाधर, रमेश, इंदू आणि राजरत्नासारखी चार चार लेकरांना तुमच्या आणि माझ्यासाठी मातीत गाळावं लागलं. हा इतिहास आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की अजूनही वेळ गेलेली नाही, समजून घ्या, समजून घ्या. सुखात एक पिढी जगली, एक पिढी सुखात जगली, काल परवा खैरलांजी हत्याकांड झालं होतं, कुणालाच त्याची कल्पना नसेल. रामटेके सर वकील साहेब या ठिकाणी बसले आहेत, नयन भाऊ मुंडे बसले आहेत, पत्रकार मित्र. अनेक अशा घटना घडतात तेव्हा कार्यकर्ते रस्त्यावर येतात, त्या कार्यकर्त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतात. प्रत्यक्ष जेव्हा जेव्हा अमरावती शहरात भारतीय बौद्ध महासभा वंचितने आंदोलन केले त्या त्यावेळेस अक्षरशः पोलिसांच्या लाठ्या झेलणाऱ्या या ठिकाणी उपस्थित आहे सुनीताताई. सांगण्याचं तात्पर्य, हा प्रवास एवढा सोपा नाहीये. आपण खुश आहोत कारण की आपलं जीवन बाबा आता एकदम बदलून गेलं, पण आपलं जीवन आपल्या खाण्यात माती कालवण्याची तयारी झालेली आहे. आतापर्यंत आरक्षणाच्या नावाखाली सुखी आणि समृद्ध जीवन जगणाऱ्या लोकांनो, काल परवा एक ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे. सांगितलंय आता की आरक्षणात विभागणी झाली पाहिजे, विभागणी झाली पाहिजे, क्रीमी लेयर उत्पन्नाची मर्यादा दाखवली लावली पाहिजे. हे सारे प्रकार कायसाठी आहे? की आपली मुलं याच्या पुढे शिकू नये, नोकरीत जाऊ नये, अशा प्रकारचं मोठं षडयंत्र सरकारनं रचलं आहे आणि म्हणून आपल्यावर जबाबदारी आहे. याच्यापूर्वी निवडणूक झाली आहे, लोकांनी समजून उमजून मतदान केलं असेल तर त्याच्यामुळे थोडंसं धोका टळला होता, परंतु तो पूर्णपणे टळलेला नाही. आणि म्हणून जे जे संविधानाचे विरोधक आहेत त्यांना ओळखा, त्यांना ओळखा. मतदानाचा अधिकार कोणी दिला आपल्याला? बाबासाहेबांनी दिला. मग बाबासाहेबांच्या पेटीत मतदान करताना काय म्हणतो की आपण ते मत वाया जाते ना म्हणते आपलं मत. बरं झालं कमाई करून नाही भेटलं ते मत तुला, नाही दिलं तर कोणी बाबासाहेबांनीच दिलं ना. मग आता ते मतदानच करायचं असेल तर बाबासाहेबांच्याच कडे द्या ना, कारण तुमची परीक्षा आहे की तुम्ही संविधानाच्या विरोधकांना मतदान करता की बाळासाहेबांच्याकडे समर्थक म्हणून पाहता. कालही आंबेडकर होते आणि याच्या पुढेही अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवणार आंबेडकरच राहतील, एवढी आपण जाणीव ठेवा. मी अधिक वेळ घेत नाही, आपणाशी बोलताना दोन चार गोष्टी बोललो महत्वाच्या, निश्चितपणे थोडीशी समजून घेण्याची तयारी ठेवा. तुमच्यापैकी किमान धम्मयान नावाचं जे मासिक आहे ते किती लोकांना शक्य आहे त्याचे अडीचशे रुपये भरणं, वर्षभराचे अडीचशे रुपये भरणं आहेत काय? पहा, गरिबी असेल तर भरू नका कोणीच, कारण की आधीच गरिबी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला विचार पडला असेल. पण जर अडीचशे रुपये भरायचे असतील तर नक्कीच आमच्या मालतीताई मेश्रामकडे नावं नोंदवा किमान आणि दोनशे पन्नास रुपये सोबत, कारण की उधारीचा सौदा हा बंद आहे. आमच्याकडून तुम्हाला काहीच देऊ शकत नाही, आम्ही काहीच मिळू शकत नाही. फक्त बाबासाहेबाचं जे साहित्य आहे, बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते धम्मयान मासिकाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील. मात्र एखादे म्हणाल की माझे अडीचशे रुपये घ्या, तर आम्ही घेणार नाही, कारण की एका व्यक्तीला ते अडीचशे रुपयात धम्मयान येणार नाही. त्याच्यासाठी काय पाहिजे मग? कमीत कमी वीस एकवीस लोकांची एक तुमचं महिला बचत गट असते ना, बचत गटासारखा, तसं वीस ते एकवीस लोकांचा ते गट बनवा. तिचा एक जे प्रमुख असेल त्यांच्या नावानं.